Hi YouTube family, D K डिझाईनमध्ये सुंदर अशी ही दिव्याची डिझाईन आपण तयार करत आहोत. अशाच प्रकारे वेगवेगळ्या जर उलन मॅटमध्ये डिझाईन तयार करायच्या असतील दिव्यासाठी, दिव्याच्या डिझाईन्स किंवा उलन मॅटमध्ये मोठ्या अशा राऊंड सर्कलमध्ये मोराच्या डिझाईन जर तुम्हाला हव्या असतील तर आमच्याकडे ट्रेसिंग पेपर आहेत. ट्रेसिंग पेपर जर तुम्हाला मागवायचे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर कॉन प्लीज कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या ऑर्डर बुक करा. उलन मॅटही आमच्याकडे आहेत, त्यासुद्धा तुम्ही बुक करू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर तुमच्याकडे ट्रेसिंग पेपर अवेलेबल असतील तर तुमच्या बिझनेस स्टार्ट करायला तुम्हाला एक सुरुवात तुमची होईल त्या ट्रेसिंग पेपरपासून. हे ट्रेसिंग पेपर यूज करून तुम्ही छान छान अशा डिझाईन तयार करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही तुमच्या उलन मॅट रेडी करून ठेवा. येणाऱ्या फेस्टिव्ह सीझन्समध्ये तुम्ही या उलन मॅट इझिली सेल करू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करून ठेवून तुमच्याकडे खूप साऱ्या ऑर्डर कशा येतील याचा प्रयत्न करा आणि तुमच्या फिनिशिंग तुमची फिनिशिंग या उलन मॅटमध्ये दे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा आणि तुमची क्वालिटीही त्या क्वालिटीवर डिपेंड असेल की तुमच्या उलन मॅट छान अशा सेल होतील. छान छान अशा डिझाईन तयार करून उलन मॅटचा बिझनेस तुम्ही घरातूनच स्टार्ट उलन मॅट नवनवीन डिझाईन तुम्ही तयार करत राहा आणि त्या तुम्ही व्हिडिओजद्वारे तुमच्या स्टेटसद्वारे इतरांना दाखवायचा प्रयत्न करा, ओळखीमध्ये दाखवा, जास्तीत जास्त सेल करायचा प्रयत्न करा आणि छोट्या छोट्या डिझाईन तयार करून तुम्ही छान छान प्रकारे असा उलन मॅटचा बिझनेस घरातूनच तयार करू शकता आणि तुमचा एक छान असा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. माझ्या व्हिडिओज व्हिडिओजमधून मी तुम्हाला नवनवीन डिझाईन दाखवायचा प्रयत्न करीन आणि तुम्ही माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करत जा. येणारे पुढील व्हिडिओज मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या नवीन नवीन डिझाईन घेऊन यायचा नक्की प्रयत्न करेन. Thank you.